चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्या ऑक्टोबर महिन्याची तारीख महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी आता स्पष्ट केलेले आहे. पंधराशे रुपये तुमच्या खात्यात तारीख फिक्स झाली. उद्या सकाळपासून तुमच्या खात्यात पैशाचं वितरण होणार आहे. ट्विटरच्या माध्यमातून संपूर्ण माहिती दिली. आपण सकाळी अगोदर सुद्धा व्हिडिओ घेतला होता की आज पैसे जमा होतील असं सांगितलं होतं, तर ते पैसे उद्यावरती गेलेले आहेत. त्यांनी ऑक्टोबर महिन्याचा जो काही हप्ता आहे त्या संदर्भात माहिती दिली की उद्या जमा होईल. उद्याच नाही तर परवा आणि तेरवा म्हणजे दोन ते तीन दिवसात सगळ्यांना उद्या तर पैसे येतील, पण ज्या ताईंना उद्या पैसे जमा नाही झाले त्या ताईला परवा आणि तेरवा पैसे मिळतील अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ती सगळी बघून घ्या. त्यासोबत अत्यंत महत्त्वाचा पुन्हा एक उल्लेख केला की ई केवायसी ज्या महिलांची राहिली असेल त्या महिलांनी अठरा तारखेपर्यंत ई केवायसी करावी अशी नम्र विनंती त्यांनी केलेली, त्यामुळे ई केवायसी सुद्धा सगळ्या महिलांनी करावी. आता बघ या ठिकाणी बघा, ट्विटर आहे, ट्विटरच्या माध्यमातून त्यांनी स्पष्ट सांगितलं, इकडे सुद्धा माहिती दिली, आपण ती पण माहिती या ठिकाणी बघूया. ओके, चलो एक सेकंद वेट करा. काय सांगितलंय ट्विटरला फॉलो इथं केलेला आहे ट्विटरला आदिती तटकरे दिसतंय तुम्हाला. ओके, त्यांचं अधिकृत अकाउंट आहे. मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा कुठा ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच, काय म्हणताय, लवकरच लवकरच या यो योजनेतील सर्व पात्र लाभार्थी आधार संलग्न जे काय तुमचं बँक अकाउंट आहे त्या बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. म्हणजे उद्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे, ती माहिती दिली. इकडे काय सांगितलंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्व पात्र लाभार्थी महिलांना इथं वरती दिले तुम्हाला ऑक्टोबर महिना सन्मान निधी, ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित प्रक्रिया उद्यापासून सुरू होईल. आणि ही प्रक्रिया किती दिवस चालणार आहे, दोन ते तीन दिवसामध्ये सर्व पात्र लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे असं स्वतः आदिती वरदा सुनील तटकरे मंत्री महिला बालविकास महाराष्ट्र शासन ही संपूर्ण माहिती ट्विटरमध्ये त्यांनी दिलेली आहे. त्याच्यामुळे आज शक्यतो पैसे जमा होणार होते, झाले नाही हरकत नाहीये. उद्या सकाळपासून तुमच्या खात्यात त्या पैशाचं वितरण होणार आहे. महाराष्ट्रातील माता आणि भगिनीला महाराष्ट्रातील माता भगिनीला अखंड विश्वासाने सुरू असलेली महिला सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या कार्य मार्गक्रमण करत आहे आणि ही वाटचाल अशीच अखंडपणे ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून हे बघा वेबसाईट दिलेली आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला ई केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व लाडक्या बहिणीला अठरा नोव्हेंबर आधी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती केलेली आहे. त्याच्यामुळे तारीख लक्षात ठेवा, अठरा नोव्हेंबर या दिवसाच्या अगोदर तुम्हाला ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावीच लागणार आहे, अन्यथा पुढचा हप्ता येणार नाही. हा तर हप्ता तुम्हाला विदाऊट केवायसीचा मिळेल, उद्यापासून जमा होईल. उद्यापासून सगळ्या महिलांना जमा होणार आहे. मंगळवार, बुधवार आणि गुरुवारपर्यंत महाराष्ट्रातल्या सगळ्या ज्या ज्या पात्र झालेल्या महिला असतील त्या सगळ्या महिलांच्या खात्यात या पैशाचं वितरण होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका ताईंनो, सगळ्या महिलांना पैशाचं वितरण होणार आहे. अधिकृतपणे माहिती ट्विटरच्या माध्यमातून महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. सकाळी आपण व्हिडिओ घेतला होता, पैसे मिळतील, आले नाही हरकत नाही, उद्या तुम्हाला पैसे जमा होतोय. सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून द्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका.